नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज शेळींचं नियोजन कसं करायचं पाणी पावसाळ्यात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग. पुण्याच्या पप्पांनी शेळींसाठी पाला तोडून आणलेला आहे बघा. तर शेळींसाठी त्यांनी पाला तोडलेला आहे, कारण भरपूर पाऊस उठलेला आहे आणि बारीक बारीक फवारे यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पटकन हा पाला शेळीमध्ये टाकून देऊ. ओला जर झाला तरी शेळ्या पाला खात नाही, त्याच्यामुळे पटकन हा पाला आता मध्ये शेळीमध्ये टाकून देऊ आपण. तर बघा, पूर्ण पाला खाली आणलाय त्यांनी. आणि हा तुतीचा पाला आहे. आम्ही रेशीम आळींसाठी लागवड केलेला होता हा तुती पाला. तर आम्ही ते दोन मोठे मोठे झाड होते ते राहू दिले होते, ते जे मागे आहेत फार्म हाऊसच्या मागे, तर ते तुतीचे झाडं आहेत, कारण तुतीचा पाला भरपूर खातात शेळ्या आणि दुधासाठी खूप छान उपयुक्त पाला आहे हा, पौष्टिक पाला आहे. तर थोडं आता सर सांगतील तुम्हाला त्याच्याबद्दल.
खूप पौष्टिक असतो शेळींसाठी.
तर त्याचे छोटे छोटे तुकडे करावे लागतील शेळींच्या पुढे बांधायला. आणि थोडंसं तुतीबद्दल थोडी माहिती सांगता का?
हे असा तुतीचा पाला आहे आणि आपण तो शेळींसाठी आता तोडून आणलेला आहे. शेळींना दिवसातून एक वैरण का होईना तुतीचा पाला दिला गेला पाहिजे. त्याचे खूप त्याच्यामध्ये विटॅमिन व कॅल्शियम प्रोटीन खूप असतात, त्याच्यामुळे आम्ही तो पाला एकदा तरी वैरण शेळींना देतो. ठीक.
तर बघा, अशा प्रकारे शेळींचं नियोजन आम्ही रोज डेली असंच नियोजन असतं आमचं. अगोदर एक तास सोडलं आम्ही त्यांना, त्यांना फिरून आणलं रानामधून, जंगलामधून, आणि आता त्यांना आता थोडंसं त्यांच्यासमोर थोडा थोडा पाला बांधायचा आहे दिवसभरामध्ये त्यांना खायला. तर पाहू शकता तुम्ही, शेळींना आम्ही असं प्रत्येक शेळीपुढे असा पाला बांधून दिलेला आहे.
खूप मस्त पापल पाला खात आहेत ते. आणि आता इकडे दिनेशचे पप्पा खाली झाडू मारतायत. बघा इकडे सुद्धा शेळीला असं बांधून दिलेला आहे चारा. या शेळीला पण वरती बांधला म्हणजे ते छान असं पूर्ण पाला खाऊन घेतात आणि पाला खराबही होत नाही. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे पूर्ण शेडमध्ये झाडू मारून घेतला, छान असं स्वच्छ करून घेतलं. त्यांना बसायला उठायला कोरडी जागा पण झाली मस्त. इकडे सुद्धा बघा पूर्ण निंब निंबाचा पाला होता, तो पूर्ण आता भरून बाहेर फेकायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझा चॅनल नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.